पर्यटन विकास महामंडळाच्या वतीने वेंगुर्ले सागरेश्वर किनाऱ्यावरती उभारण्यात आलेल्या पर्यटन सुविधा केंद्राची दयनीय अवस्था झाली आहे. लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या या पर्यटन सुविधा केंद्रावर दुरुस्तीसाठी दरवर्षी खर्च करण्यात येतो. पर्यटकांना याची माहिती यावी म्हणून मुख्य मार्गावरती याचे फलक लावण्यात आले आहेत. मात्र या ठिकाणी येऊन पर्यटकांची निराशा होत असल्यामुळे एम टी डी सीच पर्यटकांची दिशाभूल करत असल्याचं चित्र आहे.
आत्ता जी आपण जी दृश्य बघतोय ही दृश्य आहेत वेंगुर्ला सागरेश्वर येथील ही दृश्य आहेत. आणि जी आपण आता जी दृश्य बघितली ती या ठिकाणी जे पर्यटन सुविधा केंद्र हे निर्माण करण्यात आलेलं आहे एम टी डी सी मार्फत आणि त्या पर्यटन सुविधा केंद्राची ही, ही जी दयनीय अवस्था ही आत्ताची दृश्य आहेत. संपूर्ण हे जे या ठिकाणचं जे पर्यटन सुविधा केंद्र आहे यासाठी एम टी डी सी मार्फत जे मुख्य मार्ग येतात सावंतवाडीवरून वेंगुर्ल्याला किंवा कुडाळ वेंगुर्ला असे जे मुख्य मार्ग येतात या मुख्य मार्गावरती मोठ्या जे बॅनर लावण्यात आलेले आहेत एम टी डी सी कडून पर्यटन सुविधा केंद्र म्हणून. मात्र जर या ठिकाणी परिस्थिती वस्तुस्थिती जर बघितली तर या पर्यटन सुविधा केंद्राची अक्षरशः दयनीय अवस्था झालेली आहे. थोडं जे सागरेश्वर मंदिर आहे त्या ठिकाणी कॅन्टीन जे एम टी डी सीचं कॅन्टीन आहे ते स्थानिक या ठिकाणच्या चालवायला दिलेलं आहे. मात्र त्या ठिकाणी सुद्धा जर बघितलं तर ते संपूर्णपणे कॅन्टीनच्या बाजूचा भाग जो आहे तो या ठिकाणी मोडकळीस आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कॅन्टीनमध्ये काही प्रमाणात कॅन्टीन सुरू आहे, मात्र त्याच्या बाजूला आजूबाजूला सुद्धा ते संपूर्ण मोडकळीस आलेलं पाहायला मिळतंय. आणि आता ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणी पर्यटकांसाठी हे बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली होती. गेली कित्येक वर्ष लाखो रुपये खर्च करून हा बांधण्यात आला. त्याच्यानंतर पुन्हा समुद्र किनाऱ्यावर असल्यामुळे मोठा वारा आल्यानंतर किंवा या ठिकाणी वादळी वारा आल्यानंतर या ठिकाणी पडझड झाली, पुन्हा दुरुस्त करण्यात आली. मात्र हे जे पर्यटन सुविधा केंद्र आहे हे चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी बांध बांधण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे ते वारंवार आणि त्याच्याकडे आता एम टी डी सीचा लक्ष नसल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय. अतिशय दयनीय अवस्था ही या ठिकाणी झालेली आहे. कचरा सुद्धा झालेला आहे, त्याकडे कोणाचंही लक्ष नसल्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची मोठी गैरसोय होते आणि दिशाभूल पर्यटकांची केली जाते एम टी डी सी कडून. म्हणजे जो मुख्य मार्ग जे आहे त्यावर बॅनर लावलेले आहेत की पर्यटन सुविधा केंद्र, त्याच्यामुळे पर्यटक या ठिकाणी येतात. मात्र या ठिकाणची जर वस्तुस्थिती बघितली तर अतिशय दयनीय अवस्था ही या पर्यटन सुविधा केंद्राची झालेली आहे. आपल्याला या ठिकाणची दृश्य मी दाखवतो. हे समोर जे आपल्याला दिसतंय ते या ठिकाणी टॉयलेटची जी व्यवस्था आहे ती करण्यात आलेली आहे. मात्र त्याची परिस्थिती सुद्धा अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. हे टॉयलेट जे आहे ते बंद बंद आहे. त्याच्यात लाखो रुपयांचा निधी खर्च करून एम टी डी सीने हे उभारलेलं होतं. अनेक आपण या ठिकाणी वर बघतोय पाईपलाईन ज्या आहेत त्या सडलेल्या आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा वाट नाहीये. ही स्थिती या ठिकाणी या पर्यटन सुविधा केंद्रावर जे पर्यटकांसाठी टॉयलेट उभारण्यात आलेलं आहे त्याची ही स्थिती आहे. या ठिकाणी लिहिण्यात आलेलं आहे की उपहारगृहाच्या ठिकाणी पर्यटकांची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. मात्र या ठिकाणी जरी त्या ठिकाणी व्यवस्था पर्यटकांची केलेली असेल तरी याची मात्र ही जी अवस्था आहे पर्यटन सुविधा केंद्राची ही आपण या ठिकाणी बघू शकतात. सर शासनाचा लाखो रुपयांचा निधी हा यात खर्ची झालेला होता. वारंवार याच्यावर अजून सुद्धा हे दुरुस्त करण्यासाठी निधी जो आहे तो देण्यात आलेला होता. मात्र ही सध्याची परिस्थिती जी आहे आपण या ठिकाणी पाहतोय. वेंगुर्ला सागरेश्वर किनाऱ्यावरील ही दृश्य आहेत. पाण्याच्या टाक्या सुद्धा सडलेल्या स्थितीत आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण हे मोडकळीस आलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अशाच प्रकारे संपूर्ण सागरेश्वर किनाऱ्यावर हे उभारण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी ही जी स्थिती संपूर्णपणे हे अशा प्रकारे हे तुटून सर्व जे खिळे बांधण्यात आले होते वर आल्यामुळे या ठिकाणी पर्यटकांना धोका सुद्धा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अशा प्रकारे मोडकळीस आलेला आहे. एम टी डी सीचं यावर अजिबात लक्ष नसल्यामुळे आणि दुर्लक्ष झाल्यामुळे ही स्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
लाखो रुपयांचा निधी खर्च करून पर्यटन विकास महामंडळ यांच्यामार्फत हे पर्यटन सुविधा केंद्र या ठिकाणी उभारण्यात आलेलं होतं आणि ही या सुविधा केंद्राची आत्ताची स्थिती आहे. मात्र अजूनही जे जे मुख्य मार्गांवर जे फलक लावण्यात आलेले आहेत ते फलक अजूनही तसेच आहेत. त्याच्यामुळे ते फलक बघून जे अनोळखी पर्यटक पहिल्यांदा जे या ठिकाणी येतात ते त्या ठिकाणी फलकावरची चित्र बघून विचार करतात की या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपल्याला सुविधा मिळतील किंवा अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी व्यवस्थ राहता येईल किंवा या ठिकाणी जे उपहारगृह आहे त्याच्यात सुद्धा चांगल्या सुविधा मिळतील. मात्र या ठिकाणची जी सध्याची स्थिती आहे ती अतिशय दयनीय स्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे पर्यटकांचा या ठिकाणी येऊन निश्चितच निराशा होते आणि या ठिकाणी पर्यटक थांबत नाहीत. त्याच्यामुळे आजूबाजूचे जे छोटे मोठे व्यावसायिक असतात किंवा जे हॉटेल व्यावसायिक असतात यांना यांचा सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित व्यवसाय हा होत नाही. पर्यटनाच्या उद्देशाने पर्यटन विकास महामंडळ एम टी डी सीने हे या ठिकाणी उभारलेलं होतं. गेली कित्येक वर्ष हे अशा स्थितीत आहे. दरवर्षी या काही ना काही या ठिकाणी मोठ्या वाऱ्यामुळे किंवा पडझड होते, त्याच्यावर पुन्हा खर्च केला जातो. मात्र खर्च हा संपूर्णपणे पाण्यात गेलेल्याची स्थिती या ठिकाणी आहे. वारंवार याच्यावर खर्च केला जातो, मात्र त्याचा कोणताही उपयोग हा पर्यटकांना होत नाहीये. असा प्रश्न पडतोय की हा निधी नेमका कशासाठी खर्च केला जातो. त्याच्यामुळे शासनाने याकडे गंभीरतेने दखल घ्यावी, याकडे गंभीरतेने या याची याकडे लक्ष द्यावं आणि याची दखल घ्यावी. एम टी डी सीने एम टी डी सीचा कोणताही प्रकारचा या ठिकाणी लक्ष नसल्यामुळे ही स्थिती जी आहे ती झालेली आहे आणि याच्यामुळे कुठेतरी वेंगुर्ल्याच्या पर्यटनाला डाग लागला डाग लागल्याचं चित्र आहे. त्याच्यामुळे शासन असेल किंवा एम टी डी सी असेल यांनी वेळीच या ठिकाणी याच्यावर उपाययोजना करावी. पर्यटकांना दिशाभूल करणारे जे बॅनर फलक लावण्यात आलेले आहेत महामार्गांवरती ते हटवावे आणि या ठिकाणी पर्यटकांसाठी चांगल्या सुविधा निर्माण कराव्यात असं नागरिकातून या ठिकाणी मागणी केली जाते. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.